नमस्कार मंडळी, मी स्नेहल. तर तुम्ही वजन कमी करताय तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. वेट लॉससाठी खूप छान रेसिपी आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर आज शाही पनीर बनवणार आहोत, त्यासाठी लागणारा मसाला तयार करूयात. ते कढईत बटर घेतलेलं आहे. एक छोटा चमचा बटर घ्यायचं. तुम्ही बटरच्या ऐवजी थोडंसं टीस्पून तेल वापरलं तरी चालेल. कांदा घेतलेला आहे उभा चिरून, आलं लसूण घेतलेलं आहे. तुमच्याकडे आलं लसूण नसेल तर आलं लसूण पेस्ट घातली तरीही चालेल. पाव चमचा जिरं घेतलेला आहे. खूप छान चव येते, नक्की ट्राय करून बघा. खडे मसाले घेऊयात. लवंग घेतलेली आहे, तमालपत्र 4 ते 5 लवंग, तमालपत्र एक घेतलेलं आहे, दालचिनी 2 वेलची घेतलेली आहे आणि काळी मिरी घेतलेली आहे पाव चमचा. टोमॅटो घेतलेला आहे एक उभं चिरून. तो मसाला तयार होईपर्यंत इथे आपण जे क्रीमी टेक्स्चरसाठी वापरणार आहोत ते तयार करूयात. काजू घेतलेले आहेत, दही घ्यायचं, लो फॅट दही वापरलं तरीही चालेल. पनीरचे तुकडे घातलेले आहेत 2. याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर तुम्ही इथे बघू शकता खूप क्रीमी असं टेक्स्चर तयार झालेलं आहे. बाहेरच्या मार्केटच्या क्रीमपेक्षा ही घरची क्रीम खूप छान आहे, नक्की ट्राय करून बघा. तर इथे क्रीम तयार झालेली आहे, मसालाही थंड झालेला आहे. मसाला वाटून घेऊयात. हे मिक्सरमध्ये घेतलेला आहे मसाला. यात थोडंसं पाणी घालायचं आणि वाटून घ्यायचं. तर इथे मसाला वाटून तयार आहे. भाजी बनवण्यासाठी इथे कढई घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही नॉनस्टिक भांड्याचा इथे वापर करू शकता. एक छोटा चमचा तेल घातलं. तुम्ही तेलाच्या ऐवजी इथे बटरचा वापर केला तरीही चालेल. जे आपण वाटण तयार केलं होतं मगाशी ते घातलं. ते परतून घेतलं की यात लाल तिखट घालायचं, पाव चमचा हळद. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त करू शकता. किचन किंग मसाला घातलेला आहे. तुम्ही या किचन किंग मसाल्यासोबत पनीर मसाला घातला तरीही चालेल. चवीनुसार मीठ घालायचं. ही ग्रेव्ही पूर्ण परतून घ्यायची आणि जे आपण क्रीम तयार केलेली आहे होममेड क्रीम ती घालायची. खूप छान चव येते, नक्की ट्राय करून बघा. आणि हे दही घातलेलं आहे त्यामुळे मंद आचेवरच हे क्रीम परतून घ्यायचे आहे, नाहीतर दही फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे हे मंद आचेवर परतून घ्यायचं. तर आपण यात पनीरचे तुकडे घालायचे. तुम्हाला जर असं पनीर आवडत नसेल तर तुम्ही थोडं शॅलो फ्राय करून बटरमध्ये तसं घातलं तरीही चालेल. तर इथे उकळी आलेली आहे. तुम्हाला जेवढे ग्रेव्ही पातळ किंवा घट्ट हवी आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं करू शकता. तर इथे शाही पनीर तेही वेट लॉससाठी तयार आहे. नक्की रेसिपी ट्राय करून बघा. ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन छान छान सोप्या रेसिपीमध्ये.
नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. धन्यवाद.